नमस्कार, Athang रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मस्त खुसखुशीत असे तिळाचे लाडू जे अजिबात कडक होत नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात प्रथम खुसखुशीत तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी गावरान तीळ एक वाटी घेतलेले आहे. हे पॉलिश न केलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेले, 2 चमचे साजूक तूप, 1 वाटी गूळ.
आता आपण तीळ भाजून घेऊया.
तर सर्वात प्रथम इथे मी गॅसवरती एक पॅन घेतलेला आहे. आता आपल्याला हे तीळ मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. कारण आपल्याला मंद आचेवरती 2 ते 3 मिनिट हे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे तीळ चांगले खुसखुशीत भाजतात आणि लाडूही छानपैकी खुसखुशीत होतात. तर आता तडतड आवाज यायला लागलेला आहे. छानपैकी खुसखुशीत तीळ भाजलेले आहेत. आता लगेच आपण गॅस बंद करून घेऊया. हे पॅनमधून लगेच आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तीळ थंड होतात तोपर्यंत आपण शेंगदाणे जरा जाडसरच वाटून एक पाटा घेतलेला आहे आणि या पाट्यावरती जरासे जाडसर शेंगदाणे फिरवून घेणार आहे. अगदी अलगदपणे हे शेंगदाणे अर्धवट आपल्याला बारीक करायचे आहे किंवा मिक्सरवरती चालू बंद चालू बंद करतही हे अर्धवट वाटू शकता. तुम्ही पाहू शकता हे अगदी अर्धवटच मी फिरवून घेतलेले आहे. एकदम याचा बारीकही कूट केलेला नाही. तर ताटातील तीळ पूर्ण थंड झालेले आहे. अर्धवट बारीक केलेले शेंगदाणे ते या ताटामध्ये टाकून घेऊया आणि लगेच गुळाचा पाक करायला घेऊया. पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेणार आहे. तूप पूर्ण ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालू शकतो. तुपाने एक प्रकारची लाडवाला चकाकी येते म्हणून आपण यूज केलेला आहे. आता यामध्ये बारीक किसलेला गूळ टाकून घेऊया. बारीक किसलेला असल्यामुळे गूळ लगेच विरघळतो. यावरती आपण 2 चमचे पाणी टाकूया आणि मंद आचेवरती हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर आता गूळ विरघळायला लागलेला आहे. या डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि गुळाचा पाक आपण यात चेक करून पाहूया. तर हा अगदी जेलीप्रमाणे आहे. आपल्याला थोडासा कडक पाक पाहिजे, यासाठी 1 मिनिट आपण गरम करणार आहोत. आता साधारण 1 मिनिटाच्या नंतर पुन्हा चेक करून पाहूया. तर गुळाचा अगदी छान गोळी बनते. आता यामध्येच आपण लगेच भाजलेले तीळ आणि शेंगदाणे घालायचे आहेत आणि 1 मिनिटभर हे पटपट मिक्स करायचं आहे.
एका मिनिटामध्ये हे पटकन मिक्स करून लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचा वापरही करू शकता. छानपैकी मिक्स झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे थंड न करता लगेचच आपण लाडू बनवायला घेऊया. हे मिश्रण एका ताटामध्ये मी काढून घेतलेले आहे आणि गरम असतानाच याचे आपल्याला लाडू वळायचे आहे. किती मोठे वळायचे आहे त्या प्रमाणामध्येच हे सेपरेट करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे हातही भाजले जात नाही.
संपूर्ण गोलाकार होईपर्यंत मिश्रण थंड होऊ नये म्हणून प्लेटमध्ये मी अर्धवटच लाडू वळलेले आहे. आता याला संपूर्ण गोलाकार आकार देऊन घेऊया. पाण्याचा हात लावला की मग हाताला मिश्रण चिपकत नाही. तर अशा प्रकारे आपले संपूर्ण गोलाकार करून लाडू तयार आहेत. हे लाडू महिनाभर टिकतात आणि अजिबात कडकही होत नाही, अगदी सहजपणे फुटला जातो. ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्त राहा.